सद्भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी भक्त हा नेहमी सकारात्मक, आशावादी, प्रेमळ व पवित्र असतो. तो जीवनात त्याला मिळालेल्या गोष्टींसाठी श्री स्वामींप्रती कृतज्ञ असतो. तो जीवनात येणाऱ्या छोट्या मोठ्या अडचणींसाठी देवाला व दैवाला दोष देत नाही. आज आपण एका श्री स्वामी समर्थ सद्भक्ताचा दिनक्रम कसा असावा हे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनचे बटन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थांचा दैनंदिन दिनक्रम. सकाळ 5 ते 8. उठल्या उठल्या स्वामींचं नामस्मरण, श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी. साधे स्नान करून देवासमोर दीप लावा. 5-10 मिनिटे ध्यान किंवा जप करा. एक प्रार्थना: स्वामी, आजच्या दिवसात माझे मन सदाचारी, प्रामाणिक आणि शांत राहू द्या. दिवसभर काम किंवा संसार करताना आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडा, जसे नोकरी, व्यवसाय, घरकाम इत्यादी. प्रत्येक तासाला मनात 2 ते 3 वेळा स्वामींचं नाव घ्या. इतरांना मदत करण्याची संधी मिळाली तर जरूर करा. लोभ, क्रोध, मत्सर यांचा त्याग करण्याचा प्रयत्न करा. जेवताना अन्नावरून एकदा श्री स्वामी समर्थ म्हणा. संध्याकाळी 6 ते 8 दिवा लावून देवासमोर नामजप किंवा आरती करा. थोडा वेळ धार्मिक ग्रंथ किंवा स्वामी चरित्र वाचा. कुटुंबासोबत चांगल्या गोष्टींची चर्चा करा. रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरातील चुका आठवा आणि स्वामींना क्षमा विचारा. आपल्याला मिळालेल्या आनंदी सुखी आयुष्यासाठी श्री स्वामींचे ऋण व्यक्त करा. रात्री 5 ते 10 मिनिटे नामस्मरण. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामीवचन आठवत कोणत्याही चिंतेशिवाय झोपी जा.